नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा मग मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण कटोरी ब्लाऊजची कटोरी जोडतो तर नक्की ताई कुठून जोडायची हे बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो. तर बघा, कटोरी नेहमी जोडताना आपल्याला जोडताना स्टार्ट करायचं आपल्याला गळ्याच्या साईडने वरतून आपल्याला इथे जोडत आणायची आहे, खालच्या बाजूने तुम्हाला नाही जोडायची. तर बघा मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये आहे ना जोडून दाखवणार आहे. या पद्धतीने तुम्हाला कटोरी जोडायची. ते बघू शकता ह्या पद्धतीने आपली कटोरी इथे परफेक्ट ही तयार झालेली आहे. तर ही बत्तीस साईजची आपली कटोरी आहे. तर कशा पद्धतीने तुम्हाला कटोरी जोडायची, साईड पार्टला योगपट्टी कशी जोडायची, टक्स संपूर्ण कशा पद्धतीने टीच करायचंय, तर मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. चला इथे आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आता इथे आपल्या दोन्ही साईडच्या कटोरी आपण घेतलेल्या आहेत. कटोरीचे जे पार्ट आहेत ना ते सरळ आहेत का उलटे आहेत ते बघून घ्यायचे आहेत तुम्हाला. आता बघा ज्या ठिक ज्या बाजूने आपण जॉईंट करतो त्या बाजूने फोल्ड करायचंय. तुमची टक्स रुंदी किती आहे ती इथे मेन म्हणजे तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. मी इथे दीड इंच टक्स रुंदी घेतलेली आहे आणि अडीच इंच इथे मी टक्सची उंची घेतलेली. त्याच्यानंतर डबल लॉक करायचंय स्टार्टिंगला आणि एंडिंगला ह्या पद्धतीने टीच करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा जो टक्स असतो ना टीच केलेला तो तुम्ही कट पण करू शकता किंवा फोल्ड केला तरी सुद्धा चालेल. इथे मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता इथे दोन लाईन किंवा अर्धा इंच थोडक्यात हुकच्या साईडने ना कट करायचं. तुम्हाला गरज वाटत असेल तर करा, नाही तर आवश्यकता नाहीये. ओके, आता दुसऱ्या साईडची कटोरीचा पार्ट सुद्धा आपण सेम त्याच प्रोसेसने इथे कट करून घेणार आहोत. टकची उंची सेम घ्यायची दोन्ही साईडची. आता इथे आपण या बाजूची पण टक्स व्यवस्थित टीच करून घेणार आहोत कटोरीचा. इथे पण थोडंसं फोल्ड करून घेऊया आणि पुन्हा डबल आपल्याला इथे शिलाई द्यायची आहे. आणि या बाजूला पण सेम प्रोसेसने तुम्हाला कट करायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या कटोरी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला दोन्ही भागांना साईड पार्टला जोडायचे आहेत. बघा आता जोडताना खालच्या बाजूने सुरुवात नाही करायची, तर आपल्याला वरच्या बाजूने सुरुवात करायची गळ्याच्या साईडने. आणि जेवढी शिलाई मार्जिन आहे ना तेवढीच आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. ओके, आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडली होती ना तेवढी शिलाईमध्ये इथे आपल्याला दाबायची, डबल शिलाई ही लॉक करायची. बघा या पद्धतीने आपण जोडून घेतलेले आहे. त्याच्यानंतर योगपट्टी आपल्याला इथे जोडायची, मॅच व्यवस्थित व्हायला पाहिजे या पद्धतीने सेट करायचंय. जो टक्स आपण टीच केलेला कटोरीचा तो हुकच्या साईडने फोल्ड करायचा. मार्जिन सर्व हुकच्या साईडने फोल्ड करत आणि तुम्हाला योगपट्टी ही जोडून घ्यायची. ह्या पद्धतीने योगपट्टी जोडून घेतलेली आहे. डबल शिलाई द्यायची. आता डबल शिलाई करताना मी दाखवलं नाही तुम्हाला, परंतु प्रत्येक ठिकाणी आपल्याला डबल शिलाई द्यायची. हे बघा ह्या पद्धतीने तिथे मॅच करायचे. थोडंसं कटोरीचा जो टोक आहे ना तो वरती जायला पाहिजे, त्यावेळेस ते व्यवस्थित येतं. अशा पद्धतीने.